महाराष्ट्राचं आराध दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून शिवसेना प्रमुख आणि आमचं दैवत बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन करून येणाऱ्या वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धवजींच्या आदेशानुसार आणि आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनानुसार मला पुन्हा एकदा विधानसभेची उमेदवारी उद्धवजींनी दिलेली आहे आणि त्याच्या प्रचारासाठी आज आपले सर्वांचे कुटुंब प्रमुख उद्धवजी ठाकरे या ठिकाणी आलेले आहेत विनायकजी राऊत साहेब गौरीशंकर खोत परशुरामजी उपरकर आपले सर्वांचे मार्गदर्शक भाईसाहेब गोवेकर इर्षादभाई शेख अमितजी सामंत व्यासपीठावर असलेले माझे सर्व सहकारी महाविकास आघाडीचे सर्व सहकारी आणि उपस्थित माझे सर्व सहकारी मतदार बंधू आणि भगिनीनो खरं तर गेले दहा वर्ष आपल्या सहकार्यातनं मी या विभागाचा आमदार म्हणून काम करतोय आमदार म्हणून काम करताना आपल्या मतदारांची कधीही मान खाली जाणार नाही असं काम करण्याचा प्रयत्न प्रामाणिक प्रयत्न मी गेले दहा वर्ष केला आहे आणि म्हणूनच शिवसेना फुटली शिवसेनेमध्ये अनेक लोकांनी गद्दारी केली परंतु मतदारांशी आणि उद्धवजींशी आम्ही कधीही गद्दारी केली नाही करणार नाही म्हणून आम्ही उद्धवजींशी आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी आहोत अडीच वर्षापूर्वी आम्हाला सुद्धा अनेक आमिष आली होती पन्नास कोटी रुपये मंत्रिपदाची आमिष सुद्धा उद्धवजींना सुद्धा माहीत आहेत परंतु प्रामाणिक लोकांच्या पाठीशी आपण प्रामाणिकपणे राहिलं पाहिजे ही भूमिका या ठिकाणी घेतली आणि म्हणूनच एखाद्या सामान्य कार्यकर्त्यांनी सामान्य जनतेसाठी काम केलं तर सामान्य जनता कशी जमते त्या माणसाच्या पाठीशी उभी राहते याचं उद्धव उदाहरण म्हणजे आपण सर्वजण या ठिकाणी आहात म्हणून खरं तर आज माझ्या विरोधात जे उमेदवार उभे आहेत त्यांचे वडील माझी मुख्यमंत्री आहेत खरं तर मी काय काम केलं असं ते प्रश्न विचारतात मी काय काम केलं म्हणून तुम्हाला तुमच्या मुलग्याला दुसऱ्या पक्षात पाठवावं लागलं हे माझं काम या ठिकाणी आहे मी काय काम केलं तर तुम्हाला दारोदारी फिरावं लागतं हे मी काम या ठिकाणी आपल्यासमोर केलेलं आहे खरं तर दहा वर्षामध्ये असा एकही दिवस असेल की मी माझ्या मतदारसंघाचा विचार केला नाही मतदारसंघातील जनता हेच माझं मी कुटुंब या ठिकाणी मानलं आणि म्हणूनच तोक्ती वादळ असून देत करोनासारखा महारोग असून देत यावेळी सुद्धा सातत्याने जीवाची ढाल करून या मतदारसंघावर फिर हो फिरत आयलो उद्धवजी त्या करोनाच्या कालामध्ये आपण या ठिकाणी फोनवर आम्हाला नेहमीच सांगत होता परंतु मी असा लोकप्रतिनिधी होतो की या मतदारसंघामध्ये त्यावेळेचे व्हिडिओ बघा फोटो बघा पहिल्या महिन्यामध्ये माझ्याशिवाय कोणी लोकप्रतिनिधी या ठिकाणी त्यावेळी फिरत नव्हता ही वस्तुस्थिती या ठिकाणी होते मला कोरोना झाला कुटुंब झाला तरी पण या ठिकाणी मी शासकीय रुग्णालयामध्ये ॲडमिट झालो आणि मग आपल्या माध्यमातून राऊसाहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी शासकीय मेडिकल कॉलेज आपण करून दिलं तर आम्ही उद्धवजी आपण थोडक्या कालावधीसाठी मुख्यमंत्री होता परंतु आमच्यासाठी आपण भरभरून दिलाय आणि आज तुम्ही अडचणीत होता तेव्हा सुद्धा या शिवसेनेतील कोकणातील जनता लोकसभेत काही वेगळा निकाल लागला असेल पण विधानसभेमध्ये साहेब ही सगळी जनता तुमच्या पाठीशी असेल एवढं मात्र या ठिकाणी सांगतो खरं तर मच्छीमारांचा प्रश्न असून देत दहा वर्षामध्ये एलईडीचे जे जे विषय असतील त्यामध्ये विधानसभेमध्ये आवाज उठवणारा ना वैभव नाईक होता आणि यावर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्या ठिकाणी आंदोलन असेल ज्या ठिकाणी अन्याय असेल ते आम्ही तुमच्या बरोबर राहिलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही गेलो का गेलो तर आम्ही त्या ठिकाणी असतो म्हणून या ठिकाणी गेलो लोकांचे प्रश्न आम्हाला समजतात लोकांच्या सुखदुख आम्ही सहभागी होतो म्हणून या ठिकाणी गेलो परंतु विरोधक आरोप काय करतायत इथले आता जे उमेदवार त्यांनी माझ्यावर आरोप केला होता की वैभव नाईकांनी त्या ठिकाणी पुतळा वैभव नाईकांनीच रात्री कटिंग करून कट केलाय म्हणून खरं तर हा यशेविरोध दुश्मनांना सुद्धा मिळू नयेत आज आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो खरं तर या दहा वर्षामध्ये एकही रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी आम्ही केला नाही म्हणून अडीच अडीच वर्ष एसीबी चौकशी सुरू असून आम्हाला एकही रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी सापडला नाही आणि म्हणूनच आम्ही ताट मानेने तुमच्या तुमच्यासमोर उद्धवजींच्या आशीर्वादाने उभे आहोत आज आपला जास्त वेळ न घेता येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आज प्रश्न आम्हाला दहा वर्षामध्ये आम्ही जे जे प्रयत्न करता येईल ते ते प्रयत्न या ठिकाणी केलेत या जिल्ह्याचे दोन्ही पालकमंत्री या ठिकाणी गद्दार निघालेत परंतु उद्धवजींनी मात्र या जिल्ह्यासाठी भरभरून दिले आज ह्या महायुतीमध्ये जे अजित पवार मांडीला मांडी लावून या ठिकाणी बसलेत त्या अजित पवारांनी पहिल्यांदाच या ठिकाणी रद्द योजना रद्द करतो म्हणून सांगितली परंतु उद्धवजींनी आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरीसाठी स्वतंत्र अशी सिंधू योजना केली त्याचा फायदा अनेकांना आज झालेला आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अशा योजना उद्धवजींच्या मार्गदर्शना आपण राबू भात पिकाचं असून दे आज खरं तर उद्धवजींना मी एवढंच सांगतो की उद्धवजी या जिल्ह्यामध्ये तीन मतदारसंघ आहेत पण मी तुम्हाला मला वाजून सांगतो की या तीन मतदारसंघामध्ये माझ्या मतदारसंघात जेवढी कामं झाली आहेत तेवढी या दोन्ही मतदार झाले नाही एवढं या ठिकाणी ठाम पण या ठिकाणी सांगतो आज केसरकरांच्या मतदारसंघामध्ये हत्ती अटाव या ठिकाणी अजूनही मो... या ठिकाणी रेंगाळली आहे सुपर स्पेशल हॉस्पिटलचा पत्ता नाही कणकोलीच्या मतदारसंघामध्ये फोंडासारखा महत्वाचा बावड्यासारखा महत्वाचा घाट असलेला गेले दोन वर्ष बंद आहे आणि माझ्या मतदारसंघामध्ये आपण शासकीय मेडिकल कॉलेज दिलात महिला हॉस्पिटल दिलात या मालवण शहरासाठी चांगली पाण्याची योजना दिलीत किनारपट्टी भागातील धूप प्रतिबंध दिलेत जे जे आम्ही मागितलं उद्धवजी ते तुम्ही दिलत आणि तुम्ही एवढं आम्हाला दिलं की अडीच वर्षात दिलेलं पाच वर्षापर्यंत आम्ही त्याची या ठिकाणी भूमिपूजन करत होती ती कामं आम्ही करत होतो आणि ती कामं आज जनतेसमोर आहेत म्हणूनच या लोकांना आज दारोदारी फिरावं लागतंय पण मला खात्री आहे की ही जनता साहेब तुमच्याबरोबर आहे ही जनता सामान्य प्रामाणिक लोकांबरोबर आहे सामान्य शिवसैनिक आमदारवर आहे म्हणूनच आज खरं तर सांगतायत काय वैभव नाईकांचा नावाचा दुसरा एक उमेदवार उभा केला होता तो उमेदवार बाद झाल्यानंतर आज सांगतायत की वैभव नाईकांची निशाणी आहे म्हणून परंतु किती तुम्ही सांगितलात तर लोकांना माहीत आहे उद्धवजींची निशाणी आणि वैभव नाईकांची निशाणी काय आहे तर साहेब आम्ही लोकांशी प्रामाणिक असतो लोकांच्या सुखदुखात असतो आज इथल्या असलेल्या माणसामध्ये प्रत्येक माणसाकडे माझा फोन नंबर आहे आहे ना आणि ते मला कॉन्टॅक्ट सातत्याने संपर्क असतात म्हणूनच आम्ही लोकांच्यामध्ये म्हणून लोक आमच्यावर आहेत आज जास्त वेळ न घेता उद्धवजींना एवढाच आपण सर्वांनी शब्द देऊया की या मतदारसंघामधनं शिवसेनेचा उमेदवार म्हणून आम्ही तुम्हाला या ठिकाणी तेवीस तारीखला ही मोठी गिफ्ट देऊ आज उद्धवजी आलेले आहेत येणाऱ्या काळामध्ये उद्धवजींच्याच नेतृत्वाखाली या राज्यामध्ये सरकार येईल आणि या सरकारमध्ये आपण सर्वजण या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कसा विकास या ठिकाणी करू खरं तर आज निवडणुका सुरू झाल्या आहेत राऊसाहेबांच्या वेळीसुद्धा प्रत्येक मंत्राला पैसे वाटण्याचं काम या ठिकाणी केलं नंतर आम्हाला कळलं की हे पैसे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुत्यातील भ्रष्टाचाराचे होते आज आमच्यावर आरोप का करतायत की आम्ही त्यावेळी पोचलो नसतो तर त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा कशा पद्धतीने केला तांब्याचे के पैसे घेतले आणि लोखंडाचा पुतळा कसा केला आपल्याला सव्वीस लाख रुपये दिलेत म्हणून आपले अजूनही कैदीमध्ये आहे एखाद्या साध्या वेल्डिंगवाल्याला अटक करण्याचं काम केलं आणि जे छत्रपती शिवाजी महाराज अस्मिता जपू शकत नाहीत ते या महाराष्ट्रामध्ये राहू शकत नाहीत त्यांना महाराष्ट्रातून हकलण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे एवढंच सांगतो आणि खरं तर दोन उमेदवार तुमच्या पुढे आहेत एक आमदार म्हणून मी गेले दहा वर्ष आपल्या सुखदुखामध्ये सहभाग आहे आज या जिल्ह्यात या मतदारसंघातील प्रत्येक विकासाची कामं मला माहिती आहेत प्रत्येक प्रश्न मला माहिती आहेत आणि तुमच्यासमोर दुसरे उमेदवार आहेत ते गेले पाच वर्ष खासदार होते त्यांचे वडील केंद्रीय मंत्री होते ते अडीच वर्ष सत्तेत होते त्यांनी काय कामं केली आणि मी किती कामं केलीत मी तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी कसा झालो आणि ते किती झालेत एवढाच तुम्ही विचार करा आणि पुन्हा एकदा दोन नंबरला मशाला या चिन्हावर आपण बटन दाबा आणि मला निवडून द्या असं कळकळीचं आवाहन करतो आणि हा वैभव नाही तुमच्या आयुष्यभर उडी राहील एवढं आवाहन करून या ठिकाणी थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र